नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे मुगाच्या डाळीचे सांडगे. त्यासाठी लागणारं साहित्य, एक मोठा बाऊल मी मुगाची डाळ घेतलेली आहे. शंभर ग्रॅम मी चवळी घेतली, गावरान चवळी घेतलेली आहे. शंभर ग्रॅम मी ही मटकीची डाळ घेतलेली आहे, ही मटकीची डाळ आहे. पन्नास ग्रॅम मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि पन्नास ग्रॅम मी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि कुटून हे जिरे घेतलेले आहेत. आपण आता हे सगळे जिन्नस धुवू घेऊ आणि रात्रभर भिजत घालू. एकत्र हे करून दोन तीन पाण्याने धुवायचं स्वच्छ आणि भिजत घालू. आता आपण हे रात्रभर भिजवलेली आहे ही डाळ, सगळ्या मिक्स एकत्र केलेले आहेत, स्वच्छ धुवून ही रात्रभर भिजत घातलेली आहे आणि ह्याला पाणी एवढं ठेवलेलं होतं. आता हे स्वच्छ पाणी धुवून घेऊ आपण ही डाळ. आता आपण हे स्वच्छ धुतलेल्या सगळ्या मिक्स डाळी आहेत, रात्रभर भिजवून ठेवले होते आठ तास. आता त्यात आपण लसूण टाकणार आहे, लसूण घेतलेलं आहे थोडंसं, आणि ही डाळ आपण मिक्सरमधनं वाटून घेऊ. त्यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं. आता हे आपण सगळ्या डाळी वाटून घेतलेल्या आहेत. वाटून घेतल्यानंतर त्यात आपण जिरेपूड टाकणार आहे. बारीक चिरलेली धुवून स्वच्छ कोथिंबीर टाकणार आहे सांडग्याच्या मसाल्यामध्ये. थोडं हळद, मिरची पावडर, मीठ चवीनुसार. आता आपण हे सगळं कालवून घेऊ. सगळीकडं असं सगळीकडं असं एकजीव व्हायला हवे मिश्रण. आता हे आपण सगळं एकत्र कालवून घेऊ. मीठ, तिखट, जिरेपूड. तिखट हे आम्ही चवीनुसार टाकलेले आहे, आमच्याकडे कमी तिखट लागतं, त्यामुळे ज्यांना जास्त तिखट लागत असेल तर त्यांनी थोडा एक चमचा अजून मिरची पावडर टाकू शकता. आणि ह्या लाल तिखटाव्यतिरिक्त अजूनही हिरवी मिरची, लसूणसुद्धा वाटून घालतात यात, पण मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे यात. आता हे सांडगे घालण्यासाठी तयार आहे हे मिश्रण.
आपण आता याच्यावर पाच मुटके घालू. अशा प्रकारे सांडगे आपण बारीक बारीक सांडगे घालूया. अशा प्रकारे आपण सांडगे तोडून घेतलेले आहेत. आता हे दोन ते तीन दिवस उन्हात वाळून घेऊ आपण.
आता हे सांडगे आपण दोन दिवस चांगल्या कडकडीत उन्हात वाळवलेले आहेत. सांडगेही छानपैकी वाळलेले आहेत. हे सांडगे दीड वर्ष राहतात. तुम्ही ही सांडग्याची रेसिपी करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.